अनु चालली शाळेला है ना? बॉटल ठेवली, चप्पल घाल तुझी. खाऊ खा, खाऊ खा बर का. खाऊ दिलेला खाऊ खायचा हा. चपाती भाजी दिली ती खा हा. काय जा. अग माग सरक. हा झाली देवपूजा छान अशी. कपडे बघा किती धुवून झाले आज. हे स्टँड भरले, इकडचं स्टँड गेटवर सुद्धा टाकलेत. आणू लागले खेळायला, रडत होती आणू. त्यांनी गेलेत गहू आणायला आणि गहू आणायलाच त्यांच्याबरोबर जातो म्हणून रडत होती. म्हटलं राहू दे, जाऊ नको. तर आता बसली शांत रडून रडून <laughs> है ना. रडत होती ना होय. आणि शेपूची भाजी चपात्या केल्या होत्या सकाळी मी, डब्याला भाजी केली आणि दोन पेंड्या होत्या ना, डाळ घालून भरपूर झाली, त्यामुळे दुसरं काही केलं नाही, मग तेवढंच केलं. आणि माझा पण उपवास आहे. तर पूजा झाली आणि काय सुद्धा फराळाचं खाल्लं नाही, फक्त गुळ शेंगदाणे खाल्ले. म्हणलं राहू दे. आणि आज पाठीतच असं लागले दुखायला, कशानं काय माहिती. आता म्हटलं कपडे ते धुवायचे आहेत अजून, सॉरी कपडे धुतलेत, भांडी घासायचे आता राहिलेत. तर झालं आता बाकीचं काम. आणि आज देवपूजा वगैरे ना, वैभवलक्ष्मीची पण पूजा, आज शुक्रवार आणि देवघर सगळं तांबे वगैरे सगळं घासायचं होतं, ते सकाळी घासलं मी. आधी स्वयंपाक केल्यानंतर ते सगळं घासून घेत बसले. आणि अनुला तर काय आज शाळेत सोडवलं होतं नाही ना. अनु आज रडली होती शाळेत, बसलीच नाही. मॅडम म्हणाली रडायला लागली अनु. परत त्यांनी गेले, मग आली परत घरला. मेंढ्या बघा आज भरपूर आलेत इकडं.
कोणती दोरी कसली होती बांधलेली?
बारकी. हार करत नाही आपण.
झाडाला दोर बांधली होती. बघा मेंढ्या आल्या होत्या आणि खाल्लं सगळं. खाल्लं की.
कुठले गड्डे सगळं.
सगळं चुपटून काढलं त्याने. काय ह्याला खातेतच हो बाहेर ये. गाई पण खाते त्याला.
आता ती उगवून निघलेच की आता.
ती निघलंय की, पण हे कसं काय त्याने दिसलं म्हणल्यावरती काय खाल्लं. हा, एकच खाल्लं. बाकीची नाहीत आली खायला, एकच आलत. लाल लय मुंगी आहेत बरं का इथं.
कशी टाकू त्याच्यावर? सरळ तिकडं.
गेल्या आता तिथं खातेत. तिथं उमरं पण पडलेली ना, भरपूर खाल्ली आणि मग गेली तिकडं.
झाडं मोठं झालं चांगलं. ते पण भरपूर मोठं होते.
हम्म. अनु शाळेत ना आली पण झोपली नाही.
भाभीच्या इथं बघ कशी चालली होती.
ती मोठी झाड आहेत सावली. आणि गोकर्णाची फुलं आत इथं लागली. तर आत्ता मी शिमला मिरची करणार आहे, तर थोड्या वेळानं करणार आहे. म्हटलं फ्रीजमधून बाहेर ठेवावेत. आणि सकाळची एवढी शेपूची भाजी शिल्लक आहे. आता थोड्या वेळानं करते आणि वरण भात पण करायचं आहे मला. इकडं दूध ठेवले तापत भाजी करायला. शिमला मिरचीची भाजी करणार आहे. आणि झाला आपला इथं लाव झाला नाही आहे, आत्ताच लावलाय वरण भाताचा कुकर. आता भाजी ना काय नको, थोड्या वेळानं भाजी करणार आहे मी. तर रांगोळी बघा कमळाची आलीच बघा. आहा, तर अनुमुळं इथं काढायला रांगोळी नको वाटतं मला, का तर सारखं ना मग ही मुजवायचं काम करते. आणि जोरात जर वार आला ना तरी पण मुजते, का तर पाठीमागं काय होते, दरवाजा तर पाठीमागचा राहिला ना उघडा, तर मग वारं एकदम येते ना, मग मुजते मग. आणि हां तुम्हाला बाहेरची रांगोळी पाऊस असला तर मग काय शाबूत राहत नाही, असं होतं मग. सरक हा ना, तर पाऊस नसला की मग मात्र राहते, पाऊस असल्यावर मात्र राहत नाही. आज राहिले खरं. काय हां फुल मनानं चालेल.
हो, माहिती आहे, माहिती आहे. चल ये, तिकडं पण फुलं आले म्हणते. चला, हो ये. तरी अजून पडले. आज आभाळ नाही, काय नाही, वार आहे फक्त. पूजा लागली बघ हसायला. तिथनं वाकून बघते, दिसत नाही याच्यात. मग पूजा आहे तिथं हसते बघ, बघ तिथनं वाकून बघते. लिंबू दिले वय? कुठल्या काकून दिले? होय, तू thank you म्हणलीस का मग? नाही, परत म्हण. तर लिंबू दिलेत बघा, आहे की नाही? कुठे ठेवायचे? फ्रीज मध्ये? हं? तर शिमला मिरची धुवून अशी चिरून घेतली आणि आणि शेंगदाण्याचं कूट, तिखट मीठ घेतलं यात आणि धने पावडर. तर आता भाजी करायची. एक खराब निघाली थोडी. काय पाहिजे? नाही, खराब आहे ती, आणू नको खाऊ. हा, त्यात पण नको टाकू, बाहेर टाक. शेंगदाणा खराब आहे ते. तर आता मी भाजी करून घेते. तर तेल टाकून ना शिमला मिरच्या फक्त तेलात टाकली, भाजून घेणार. आणि थोडं भाजत आलं ना, थोडं भाजत आल्यावर हा मसाला टाकणार आहे मी. आत्ताच टाकलं तर काय होतं, मसाला थोडासा करपतो, म्हणून मिरची भाजत आली की मग टाकायचं. अशी मिरची खूप छान लागते चपाती बरोबर आणि भाताबरोबर सुद्धा तोंडी लावायला ना मिरची खूप छान होते. हे थांब, हात लावू नको. दिवा लावा लागले अक्षय. काय काढले आणू ना? कमळ आहे. बरं, आणू ना कमळ काढले बरं काय. तर समजा तुम्ही पण बरं का ही कमळ आहे म्हणून. तर अक्षू दिवा लावायला लागली. ए, काय झालं? तिची पाटी द्या. पाटी तिची घेतली म्हणून रडायला लागली.
तुळशीला लावते. अनुपुत्र पहिल्यांदा पळणार. रांगोळी बघा किती छान काढली. हळदी कुंकू इथं आली मी पूनम ताईंच्यात. तर चला आता जाऊया. हळदी कुंकू घेऊन झाला, आता चाललो आम्ही. तर वरण भात, शिमला मिरची, चपाती. तर असं आहे. आता उपास सोडायचा आहे आणि सगळ्यांच्यात हळदी कुंकाला जाऊन आले आणि आता म्हणलं उपवास सोडूया. आज काय उपवास शुक्रवारचा, श्रावणातले शुक्रवार करते ना मी. तर आता आम्ही उपवास सोडतो. तुम्ही पण या जेवायला.